मागील दहा वर्ष खोटे शिक्के चालवण्याचा प्रयत्न केला, दाब दाबून फसवणूक केली, स्वतःच्या स्वार्थासाठी सत्ता भोगायचं काम केलं. या रावणाचं दहन करणं एवढं सोपं नव्हतं. कुणाला तर रामाची आणि हनुमानाची भूमिका घ्यावी लागणार होती. धनुष्यबाण माझ्या हातात दिलं, पण लंका पेटवायची जबाबदारी अजितराव घोरपडे यांच्या हाती दिली. पूर्ण रावणाची लंका पेटवून खाक केली, अशी जहरी टीका खासदार विशाल पाटील यांनी माजी खासदार संजय काका पाटील यांचं नाव न घेता केली.
एवढ्या मोठ्या संख्येनं आलेल्या लोकांच्या साक्षीनं आज माझा ह्या ठिकाणी मान सन्मान सत्कार केला, याबद्दल सर्व संयोजकांचं मी मनापासून आभार मानतो. ही निवडणूक एक अवघड निवडणूक होती. त्याचं कारण असं की काही लोकांना सवय लागलेली आपलं खोटं शिक्का चालवायची आणि लागोपाठ दोन निवडणुकीत कुणाला तरी दाब दाखवून, कुणाला तरी फसवून, कधी पैशाचा, कधी जातीवादाचा, धर्माचा आधार घेऊन या एका व्यक्तीनं स्वतःच्या स्वार्थासाठी सत्ता भोगायचं काम केलं. आणि ह्या परिस्थितीत हा जो रावण आपण तयार केलेला आहे, या रावणाचं दहन करणं हे कदाचित एवढं सोपं नव्हतं. आता कुणीतरी रामाची भूमिका घ्यायला पाहिजे, कुणीतरी हनुमानाची भूमिका घ्यायला पाहिजे. म्हणून सगळ्यांनी मिळून ठरवलं की तीर माझ्या हातात द्यायचा, धनुष्यबाण माझ्या हातात द्यायचं. पण हे होत असताना आधी लंका पेटवायची होती, ती जबाबदारी कुणाच्या डोक्यावर घालायची, तर ती घोरपडे सरकारने जबाबदारी घेतली. आणि पूर्ण रावणाची लंका ही पेटवून खाक केली.